Hello friends, the Ayurvedic Mentor YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण पेपर वन संस्कृतचा जो पेपर वन आहे त्यामध्ये आपण जवळपास सर्व टॉपिक बघितलेले आहेत. जे इम्पॉर्टंट टॉपिक येतं, जे महत्त्वाचे टॉपिक आहेत ते सर्व बघितलेले आहेत. फक्त एक धातुरूपाने टॉपिक बाकी आहे, प्रयोग परिवर्तन बाकी आहे आणि थोडंसं जे प्रत्यय प्रत्यय आणि विशेष विशेषण आहे ते बाकी आहे. ठीक आहे, तर छोटे टॉपिक येतं, सिम्पल टॉपिक येतं, त्याच्यावर काही एवढं जास्त वेटेज नाही आहे, बट ते दोन दोन तीन तीन मार्काचे. बाकी मेजर जे सर्व पासिंगसाठी इम्पॉर्टंट येतं ते सर्व स्कोरिंगवाले टॉपिक आपण कव्हर केलेले येतं. आता आपण पेपर टूकडे येणार आहोत. पेपर टूचे जे इम्पॉर्टंट टॉपिक येतं त्यामध्ये पहिल्यांदा येते, त्यामध्ये आपल्याला प सर्वांना माहिती आहे, पहिल्यांदा येते आयुर्वेद इतिहास वीस मार्कासाठी. ते मी सर्व वेळेत सांगितलेलं आहे, ते सर्वांना माहीत पण आहे. वीस मार्कासाठी आयुर्वेद इतिहास येते. आयुर्वेद इतिहासच्या नोट्स ऑलरेडी प प्रेझेंट येतात, मी त्याचे पण लेक्चर तुम्हाला देऊन टाकील. आता आपण टॉपिक स्टार्ट करणार आहोत, पर्याय निरुक्ती आणि पर्यायपद, निरुक्ती आणि परिभाषा, निरुक्ती आणि पर्याय परिभाषा. तर निरुक्ती नाही का आपल्याला तुम्हाला टोटल निरुक्ती येते दहा मार्कासाठी आणि परिभाषा येतात पंधरा मार्कासाठी. निरुक्ती पंधरा मार्कासाठी, निरुक्ती पंधरा मार्कासाठी कशी येते, सॉरी दहा मार्कासाठी कशी येते, तुम्हाला एक एल ए क्यू विचारते आणि एक एस ए क्यूमध्ये विचारले जाते. ठीक आहे, आणि नंतर येते निरुक्ती, निरुक्ती एल ए क्यूमध्ये एक पार्टमध्ये निरुक्ती आणि पर्यायपद विचारतात आणि एका पार्टमध्ये पूर्ण वाक्यात उत्तर विचारतात. ठीक आहे, तर हे तुम्ही बघू शकता. क्वेश्चन नंबर थ्रीमध्ये ए आणि बी असे दोन पार्ट पडतात, त्यात बी पार्ट बी पार्ट हा निरुक्ती आणि पर्याय पदाचा असते आणि एक पार्ट आपल्याला एस ए क्यूच्या सेक्शन टूमध्ये क्वेश्चन नंबर टूमध्ये येतो. ठीक आहे, आणि पर्यायपदाचा आपल्याला एक एस ए क्यूमध्ये एक टिप्पणी विचारलं जातं आणि एक एल ए क्यू येते, त्याच्यात आपल्याला दोन टिप्पणी विचारल्या जातात, म्हणजे टोटल तीन टिप्पणी. तीन टिप्पणी म्हणजे टिप्पणी कशावर येतात, परिभाषेवर येतात. ठीक आहे, तर आपण बघणार आहोत निरुक्ती तशा प तथा पर्यायपदाने. मी फक्त रीड करणार आहो, मी फक्त तुम्हाला सांगणार आहो, बाकी तुम्हाला लक्षात ठेवायचं याच्यात इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट असं काही नाही, सर्व गोष्टी इम्पॉर्टंट आहे, सर्व गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजेत. ठीक आहे, आता जसं आयु, आयु काय, शरीर इंद्रिय सत्वात्मा संयोग धारी जीवित. आयुची ही परिभाषा, आयुची निरुक्ती आहे. शरीर, इंद्रिय, मन व आत्मा यांच्या संयोगाला आयु किंवा धारी म्हणतात. धारी, नित्य, जीवित, अनुबंध, जीवन हे काय तर हे त्याचे पर्याय नाव येतं. आपल्याला कोणते पण दोन पर्याय नाव विचारू शकतात. ठीक आहे, नंतर इथे शरीर, शरीर काय, तत्र शरीर शरीरांना चेतनाधिष्ठान पंचमहाभूत चेतनाधिष्ठानभूत पंचमहाभूत विकार समुदायात्मकम संयोग संयोगाई. शरीर म्हणजे पंचमहाभूतापासून बनलेले आणि चेतनेचे अधिष्ठान असलेले या सर्वाचा समुदाय झालेले आणि संयोगाचे चलन करणारे होय. पर्याय नाव काय, काया, देह, क्षेत्र. नंतर मन काय, उभयात्मकम मनः. मन हे उभयेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय आहे. पर्याय नाव काय, चित्त, चेत, हृदय, स्वांत, श्रुत, मानस. नंतर अग्नी काय, तेजत्वाभि तेजत्वाभि संबंधात म्हणजे तेज तत्वाभि तेज तेजत्व तेजत्वभि संबंधात तेज. ठीक आहे, प्रशस्तपाद तेजत्व या जातीशी समवाय संबंधाने राहणारे द्रव्य म्हणजे तेज, हे प्रशस्तपादाने सांगितलेलं आहे. ठीक आहे, पर्याय नाव काय, तेज, वन्य आणि जातवेद. ठीक आहे, जलम काय, अपत्वभिसंबंधात आप म्हणजे प्रशस्तपादाने काय, जलत्व या तत्व जातीशी समवाय संबंधाने राहणाऱ्या द्रव्याला जल असे म्हणतात. तोय, पय, रस, आप हे त्याचे पर्याय नाव येतं. नंतर वात काय, तत्र वृक्ष, लघु, शीत, खर, सूक्ष्म, चलो, अनिल हे तुम्ही याच्यात बघू शकता. हे काय ते आपल्याला तुम्हाला काय म्हणतात ही निरुक्ती ही आपल्याला आपल्याला श्लोकपणे श्लोकपणे कशात अष्टांग हृदयामधला, म्हणून तुम्हाला समजलं काय किती इम्पॉर्टंट आहे. वृक्ष लघु शीत खरं सूक्ष्म आणि चल हे असे गुण असलेल्या दोषाला वायू म्हणावे. ठीक आहे, पर्याय नाव काय? वात वायू मरुत. आता तुम्ही खूप जण म्हणत असाल की सर तुम्ही स अष्टांग हृदय अष्टांग हृदय अष्टांग हृदयावर काऊन फोकस करता, कारण की अष्टांग हृदय तुम्हाला एवढ्या जागेवर येणार आहे ना की तुम्हाला माहीत पण नाही की मी अष्टांग हृदयावर जेवढं फोकस तुमचं अष्टांग हृदयावर करते ना तेवढं तुम्ही फायद्यात राहसाल. काऊन माहिती आहे का? कारण की तुमचा सोबत सोबत तुम्हाला माहीत नाही की याचा फायदा तुम्हाला किती पेपरात होणार आहे. तर अष्टांग हृदय तुम्ही जेवढा मन लावून करसाल, आता दोन दिवस झाले, आता ज्यांनी let start केला असेल त्यांनी अष्टांग हृदय सगळ्यात पहिला अष्टांग हृदय जे प्लॅनर दिलेले आहे त्या प्लॅनरला फॉलो करा व्यवस्थित. वृक्ष लघु शीत खरं सूक्ष्म चलो आणि हे काय वायुदोषाचे गुण येतं, वात वायू मरुत. नंतर येते पित्त, पित्तम सस्नेह उष्णम लघु शीत्र लघु विश्रम सरम द्रवम. ज्या दोषामध्ये किंचित स्निग्धता उष्णता लघु दुर्गंधीयुक्त आणि पसरणारा असे गुण असतात तो तो दोष पित्त समजावा. परिणाम काय? वन्य आणि उष्ण. ठीक आहे, कफाचं काय? स्निग्ध शीतो गुरु मंद श्लक्ष्ण मृत्न मृत्न स्थिर कफ. म्हणजे काय, ज्या दोषामध्ये स्निग्ध शीत गुरु मंद गुळगुळीतपणा स्थिरता चिकटपणा हे आहे तो दोष काय समजावा? कफ समजावा. हे परिणाम काय? श्लेष्म शीत. नंतर इथे रस धारणात धातव म्हणजे काय, रसधातू हा शरीराचे धारण करतो, आहार रसापासून प्रथम तयार होतो. याचे परिणाम काय? आहार रस आद्य धातू कफदोष हा रसाच्या आश्रयाने राहतो. आता जर का तुम्ही इथं बघसाल तर नाही का इथं तुम्हाला नाही का इथं आपण पूर्ण जे पण धातू आहे त्याची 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 सर्वांची आपण निरुक्ती काय लिहिली, धारणात धातू धारणात धातू. पण नाही का ही निरुक्ती तुम्हाला नाही का व्हायवामध्ये चालत नाही. व्हायवामध्ये तुम्हाला नाही का क्रियाशारीरमध्ये प्रत्येक धातूची वेगवेगळी निरुक्ती दिली, प्रत्येक धातूची वेगवेगळी दिसेल. जसं रसाची तुम्हाला रसंती ती रसना असं काहीतरी काहीतरी निरुक्ती दिलेली, तर आपल्याला त्या निरुक्त्या नाही का व्हायवामध्ये विचारतात. तर व्हायवामध्ये कोणी चुकून पण धारणात धातव सांगायचं नाही. ठीक आहे, ते ते जेव्हा जेव्हा आपण ज्याचं प्रॅक्टिकलसाठी व्हायवासाठी प्रिपरेशन करू त्याचं पण मी तुम्हाला गायडन्स देईल की कसं व्हायवामध्ये उत्तर देत असतात, तर तुम्ही ते पण त्यावेळेस पण आपल्याला प्रिपरेशन होईल. पण सध्या हिच्यावर ध्यान द्यायचं. ठीक आहे, हे इथं हेच लिहायचं धारणाचा धातू, तर सगळ्याचं रस धातू शरीराचे धारण करतो म्हणून आहार रसापासून प्रथम तयार होतो. याच्यात फक्त तुम्हाला हे लक्षात ठेवणं, त्याचे पर्याय नाव काय, आहार रस आद्य धातू, कफदोष हा रसाचा आश्रयाने राहतो. हे तुम्हाला आश्रय आश्रयभाव पण मी सांगितलेलं आहे प्रत्येक ह्याच्यात, तर तुम्ही ते रिलेट करू शकता. ठीक आहे, असं काही वेगळं सांगत नाही आहे. नंतर येते नंतर येते रक्त, धारणाचा धातू, याचं पण हे रक्त धातू शरीराचे धारण करतो, पित्त या रक्ताच्या आश्रयाने राहतो. जर रक्त रुधिर मांस काय धारणाचा धातू, मांस धातू शरीराचे धारण करतो, कफ दोष या याच्या आश्रयाने राहतो. याचं काय पर्याय नाव काय, मांस स्थिर अस्थि धातूचे काय ते सेम अस्थि. नंतर मज्जा धातूचं तेच आहे, मेद धातूचं तेच आहे, शुक्र धातूचं. हे रीड करून घ्या, मी टाइमपास करणार नाही हे रीड करण्यात. नंतर जे इंद्रिय महत्त्वाचं आहे आपल्याला माहीत पाहिजे. इंद्रियम काय, इंद्र घ प्लस इय म्हणजे इंद्रिय, ही इंद्रिय शब्दाची निरुक्ती आहे. इन या शब्दाला गज घज प्रत्यय लागून इंद्रिय शब्द बनला आहे. इंद्रिय प्राणस्तस्य लिंगम इंद्रियम हे चक्रपाणीचे सूत्र आहे. प्राणाच्या इंग लिंगाला इंद्रिय म्हटलेले आहे. नंतर श्रोत्र, श्रूयते अनेन इति श्रोत्रम म्हणजे ज्याने श ज्याने शब्द गुणाचे ग्रहण होते त्याला श्रोत्र किंवा शब्द आपल्याला आवाज कसा होते, मोठा हळू ध्वनी याचं ज्ञान होते. याचं महा पर्याय नाव काय? कर्ण. याचं महाभूत काय? आकाश. ठीक आहे. चक्षु काय? रूपम रूप रूपवंतम च इति चक्षु, हे पण तुम्हाला येऊ शकते, हे तुम्हाला पाठ करायचं. ठीक आहे. रूपाचे ज्ञान करून देणारे, रूप ग्रहण करणारे, रंगाचे ज्ञान करून देणारे इंद्रिय म्हणजे चक्षुरेंद्रिय. याचे पर्याय नाव काय? नेत्र, नयन, अंबक. महाभूत काय? तेज महाभूत अधिक्य असते चक्षुगुणमध्ये. रसना, रस रस आस्वादने आस्वादने वा बोधने म्हणजे काय? त्याच्यामुळे रस किंवा चव समजतो तो ते इंद्रिय म्हणजे काय? रसनेंद्रिय. मधुर, तिक्त, कटू, कषाय इत्यादी इत्यादी रसाचे ज्ञान. पर्याय नाव काय? जिव्हा, रसना. महाभूत काय? जल महाभूताचं याच्यात अधिक्य राहते. नंतर ते घ्राणेंद्रिय, घ्राणेंद्रिय काय? घ्रायते अनेन इति घ्राणम, घा घ्रायते इति घ्राणम. ग्रंथ गंध या गुणा गुणाचे ज्या इंद्रियाने ग्रहण होते त्याला घ्राणेंद्रिय म्हणतात. सुगंध किंवा दुर्गंध याचे ज्ञान होते. याचं काय पर्याय नाव? नासिकाग्र, महाभूत अग्नी. हे याचे चान्सेस कमी येतात, पण धी येऊ शकते. धी, बुद्धी, धृती, स्मृती, बुद्धी, मती, प्रज्ञा, मूत्र आणि पुरुष हे सर्व हे सर्व सारखे सारखे येतात. ठीक आहे. धी म्हणजे काय? ग्रास्पिंग, ग्रहण शक्ती असलेल्या बुद्धीला धी म्हणतात. गुरूंना गुरूंनी एखादा पाठ शिकवल्यानंतर तो लवकर समजणे हे काय? हे धी म्हणजे चांगले असण्याचे लक्षण आहे. अधिते इति धी, अधिते इति धी, लवकर शिकण्याचे कारण विचार करून निर्णय घेणारी धी. ठीक आहे. धृती काय? होल्डिंग म्हणजे ज्ञान ग्रहण केल्यानंतर ते मेंदूमध्ये धारण म्हणजे स्टोअर करून ठेवण्याची जी धारणशक्ती राहते तिला काय म्हणतात? धृती म्हणतात. धारते इति धृती. ध्यान करून ठेवण्याचा बुद्धीचा प्रकार धैर्य, चरकशास्त्र चरक शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. मनाचे संयमन म्हणजे कंट्रोल करणारी ती धृती. स्मृती काय? अनुभवजन्य ज्ञानम स्मृती ही म्हणजे काय? अनुभवामुळे होणारे ज्ञान म्हणजे काय? स्मृती होय. पर्याय नाव काय? स्मरणशक्ती, आठवण करून देणारी बुद्धी म्हणजे स्मृती. बुद्धी काय? सर्व व्यवहार हेतुर्गुणो बुद्धिर्ज्ञान. आपण बुद्धीचा आपण बुद्धीचे प्रकार पण बघितलेले होता. आपण पदार्थ विज्ञानचं जे मी आज परीक्षा प्रमाणचं लेक्चर दिलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला हे सर्व बुद्धीचं मी सांगितलेलं आहे बुद्धीबद्दल. ठीक आहे. सर्व प्रकारच्या ज्ञानाचे कारण म्हणजे बुद्धी होय. पर्याय नाव काय? बुद्धी, उपलब्धी, ज्ञान, मती. हे पण आपण हे पण बघितलेले त्याचे पर्याय नाव. मती वास्तविक याचा अर्थ बुद्धी, याचा अर्थही बुद्धीच आहे. काही शास्त्रकारांच्या मते सारासार विचार करून देण्याचा सल्ला, मत देण्याचे जे कारण म्हण कारण ते म्हणजे मती होय. अभिप्राय देण्याचे, परीक्षण करण्याचे कारण म्हणजे मती. ठीक आहे. प्रज्ञा काय? हा बुद्धी विशेष शुभ शुभ अशुभ जाणणारा खरं प खरं म्हणजे प्रज्ञा याचा अर्थ ही बुद्धीच आहे. प्र उपसर्ग लावून प्रज्ञा स्त्रीलिंगी रूप तयार होते. प्रकर्षाने प्रामुख्याने ज्ञानाचे कारण असलेली वास्तविक धी, धृती, स्मृती, मेधा, बुद्धी, प्रज्ञा हे सगळेच काय बुद्धीचे पर्याय आहेत. अल्पभेदाने सर्वांमत मतांतर येतं. ठीक आहे. हे लक्षात घ्या, हे सर्व सिमिलर येतं. ठीक आहे. नंतर इथे मूत्र, मूत्र काय? क्लेद वाहनम मूत्रम, क्लेद वाहनम मूत्रम हे आपण मूत्रमध्ये बघितलेलं आहे. काय? शरीरातील द्रव्य पदार्थाचे पदार्थ वाहण्याचे काम करणाऱ्या मलास काय म्हणतात? मूत्र म्हणतात. ठीक आहे. मूत्र किंवा मल हे काय? हे त्याचे हे येतं पर्याय नाव येतं. पुरुष काय? अवष्टंभम इति पुरुषस्य. अवष्टंभ म्हणजे शरीराच्या बलाला जो मल टिकवून ठेवतो तो पुरुष होय, याला काय म्हणतात स्टूल, पूल, पुरुष किंवा मल, सेम त्याचे पर्याय नाव. ठीक आहे, तर नेक्स्ट येते आपलं नेक्स्ट येते आपलं स्वेद. स्वेद काय, स्वेदस्य क्लेद वृद्धी. ठीक आहे, नंतर स्वेद म्हणजे काय, द्रवरूप ओलसरपणा त्वचेतून द्रव आर्द्रता बाहेर टाकणाऱ्या मलास काय म्हणतात, स्वेद म्हणतात. स्वेद, स्वेद, घर्म, मल, घर्म मल हे काय त्रिमलापैकी आहे, हे सर्व तुम्हाला त्याचे पर्याय नाव आहेत. आत्मा काय, आत सातत्य गमने सातत्याम साती सतीम्याम म्हणजे काय, जो सतत गतिशील असतो तो आत्मा. याशिवाय आत्मा उत्पत्ती काय, आत आपनोती सर्वव्यापी आदते, हे आपण याच्यात बघितलेलं आहे. आत्मनिरूपणमध्ये आत्मनिरूपणमध्ये आपण बघितलेलं आहे. आपल्याला द्रव्य पदार्थामध्ये द्रव द्रव्य टॉपिक आहे पदार्थ विज्ञान एकमध्ये, तर द्रव्यामध्ये मी हे डिटेलमध्ये आत्माचे पर्याय नाव घेतलेले, तर तिथून तुम्ही बघू शकता. अविनिशा अविनाशी, क्षेत्रज्ञ, ज्ञात, स्रष्टा, द्रष्टा, घ्राता, साक्षी, धाता. म्हणजे तुम्हाला असं नाही की तुम्ही म्हणू शकत नाही की बा संस्कृतमध्ये संस्कृतमध्ये अरे पण टॉपिक तर सर्व तुमचा पदार्थ याचा आहे, पदार्थ तुम्हाला इझी वाटते, पदार्थ तुम्ही केलेला आहे, तेच संस्कृतमध्ये लिहायचं. फक्त तुम्ही भीती भीती करता की नाही पेपर टू अवघड आहे, हे अवघड आहे, ते अवघड आहे. कारणं नका देऊ, कारणं देऊ नका, संस्कृतमध्ये कारणं देऊ नका. फक्त तुम्ही करत ना याचा दोष सब्जेक्टला नका देऊ. तुम्ही मेहनत नाही करत आहे, तुम्ही त्याच्यात समजून घ्यायचा प्रयत्न नाही करत आहे. संस्कृत का बाहेरचा सब्जेक्ट आहे का, ॲनाटॉमी इतका क कठीण सब्जेक्ट आहे, ते समजायला तुम्हाला सोपं आहे. संस्कृत तर एकदम इझी आहे, त्यापेक्षा तर ॲनाटॉमीच्या मानाने लय सोपं आहे. ॲनाटॉमीमध्ये किती भारी भारी शब्द येतात, अवघड अवघड शब्द येतात. एकदा तुम्ही व्याकरण तर समजून घ्या बेसिक. तुम्ही क ख ग घ शिकलं नाही आणि तुम्हाला डायरेक्ट शब्द बनवायला दिले तर जोडाक्षरे शिकवले तर जमणार आहे का नाही. मग आधी ए बी सी डी शिकून घ्या, आधी काय असते, कारक काय राहते, शब्द कसे तयार होतात, वाक्य कसे तयार होतात. एकदा तुम्ही संस्कृतमध्ये थोडा इंटरेस्ट तर घ्या, संधी समासमध्ये इंटरेस्ट घ्या. सध्या सध्या इंटरेस्ट घ्यायचा टाईम नाही आला तुमच्याकडे, मी इंटरेस्ट देऊ पण शकणार नाही एवढ्या कमी टाईममध्ये, पण सध्या त्याच्याकडे चांगल्या यानं पाहत असेल. ठीक आहे. नंतर रोग, मूळ धातू काय, रुज, रुजंती इति रोगाः, वेदना देतात ते रोग, रोगस्तु दोष वैषम्य हे काय, शरीरातील घटकांमध्ये दोष विषम अवस्थेत जातात तेव्हा रोग होतो. त्रिदोष, मल, सप्तधातू हे रोग तर तुम्हाला सर्व माहीतच आहे. नंतर निदान येते. निदान म्हणजे काय, निदाने माधव श्रेष्ठ, निदान रोग निदानासाठी माग माधव निदान हे श्रेष्ठ ग्रंथ आहे, हे तुम्ही रीड करून घ्याल. निदान हेतू रोग निदान, मी दोन मिनिट ठेवतो तुमच्यासमोर, तुम्ही रीड करू शकता. ठीक आहे, नोट्समध्ये ते पण तुम्ही रीड करू शकता. मी फक्त मेन फोकस माझा तुमचं एकदा रीड करून दाखवणं आहे तुम्हाला. ठीक आहे, रीड करून दाखवलं म्हणजे तुमचे तुम्ही नोट्समध्ये बघू शकता. बाकी आता परत परत तेच गोष्टी मी सांगू शकत नाही. रोगी काय, समदोष सम समाग्निश्च समधातू मलक्रिया प्रसन्नत्मिन, हे तुम्ही रोगीच्या तुम्हाला क्रियामध्ये ही इम्पॉर्टंट आहे, हे तुम्हाला क्रियामध्ये करायला लागते. ठीक आहे, आता तुम्ही क्रियामध्ये सर्व गोष्टी कमी कमी करत आहात, तर श्लोक तुम्ही नाही जरी केला तरी चालते. ठीक आहे, इतकं काही नाही, फक्त त्याचं एक्सप्लेनेशन तरी कमस कम तुम्हाला लिहिता आलं पाहिजे आणि त्याचं पर्याय नाव लिहिता आलं पाहिजे. ठीक आहे, तर तुम्ही बघून घ्या हे पर्याय नाव काय येतं.
नंतर नंतर भेषज चिकित्सा, भेषज म्हणजे औषध, भिषक म्हणजे वैद्य, चिकित्सा म्हणजे वैद्याची रुग्ण बऱ्या करण्याची जी भिषक द्रव्यानुपसाता रोगी पादचतुष्टयम, हे आपला चिकित्साच्या दुष्पाचा श्लोक आहे, हे तुम्हाला माहिती आहे, तर मी याच्यात सांगून फायदा नाही. तर हे काय सेम तेच आहे, अष्टांग हृदयामध्ये जे शिकलं तेच वापस रिपीट होणार आहे, फक्त एक फॉर्मॅलिटी म्हणून मी तुम्हाला सांगते. नंतर इथे परिभाषा, परिभाषा आयुर्वेद, आयुष्य वे आयुष्यस्य वेदः आयुर्वेद, जीवनाचे शास्त्र म्हणजे आयुर्वेद होय. हिताहितम सुखम दुःखम आयुष्यस्य हिताहितम मानम च तत्र यत्रोक्तम यत् आयुर्वेदः स उच्यते. तर हे हे तुम्हाला सर्व माहिती आहे, हे सर्व मी पहिल्या याच्यात एक्सप्लेन केलेलं आहे. हे आपल्या याच्यात पण आहे, काय म्हणतात पदार्थाचा पहिलाच टॉपिक आहे, पदार्थाच्या आयुर्वेद आणि आयुचं भेद हे त्याच्यात एक्सप्लेन केलेलं आहे. पंचमहाभूतानी महंती भूतानी महाभूतानी पृथ्वी आप आप तेज वायू आकाशी पंचमहाभूते आहेत. भूताला महा महत विशेषण जोडले की महाभूत शब्द तयार होतो. ठीक आहे, तर हे त्याचा चार्ट आहे, हा चार्ट तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या, बघून घ्या. मी हे क्विक रिव्हिजनमध्ये घेते, हे तुम्हाला फक्त एक हे म्हणून किंवा तुम्ही माझ्या याच्यावर दोष नाही दिला पाहिजे की सर तुम्ही आठवलं नाही, हे आठवलं नाही, ते आठवलं नाही. वाचायचं तर तुम्हालाच, मी येऊन तुमच्याकडे येऊन वाचणार नाही आहे. हे तुम्हाला रीड करणं आहेच आणि इम्पॉर्टंट टॉपिक आहे, मिनिमम तुम्हाला हे तरी करणं आहे. ते अन्वय गिन्वय ते काय आहे ते मी तुम्हाला वेळेवर सांगेल कसं करायचं काय करायचं, पण हे टॉपिक जे आहे तर हे तुम्हाला रीड करावं लागतील, आत्ताच रीड करावं लागतील. रसो पंचमहाभूते, रसो पंचमहाभूते मधुर मधुर रसामध्ये कोणतं पृथ्वी जल राहते महाभूताचं, हे महाभूताचं आधिक्य पण मी द्रव्यामध्ये सांगितलेलं आहे. प्रत्येक आपण काय म्हणतात पूर्ण आपण दहाव्या अध्यायामध्ये रसभेदी अध्यायच पाहिला पूर्ण, त्यामध्ये सर्व पांचभौतिकत्व मी सांगितलेलं आहे. त्रिगुण सत्व रजस्तमश्चेती त्रय प्रोक्ता महागुणा हे पण मी एक्सप्लेन केलेलं आहे. तर हे मी एक्सप्लेन इथं परत करणार नाही. सत्व लघुप्रकाशकम हे तुम्ही एकदा रीड करून घेसाल. अवष्टंबम चल चलम च रज, ठीक आहे. नंतर येते नंतर येते तमगुण. तमगुणमध्ये काय ते गुरु, हे तुम्ही श्लोक जर नाही पाठ केला, आता आता तुम्हाला एक गोष्ट मी महत्त्वाची सांगतो. तुम्ही आता हे जे परिभाषा बघता तर परिभाषामध्ये खूप परिभाषा येतात, खूप परिभाषा येतात, ज्या परिभाषा तुम्ही नाही का कुठं वाचलेल्या नाहीता, जसं की तुमच्या कुठं तुम्ही आता पदार्थामध्ये वाचलेल्या नाहीता, याच्यामध्ये वाचलेल्या नाहीता, मध्ये तुमच्या आत्तापर्यंत प्रत्येक सिलेबसमध्ये तुम्ही कुठं रीड केलेलं नाहीता, त्याच्यावर जास्त फोकस करा, कारण की त्या तुम्हाला डिफरन्स देऊ शकतात. जसं कृतान्न वर्ग, एक लास्ट इयरला कृतान्न वर्ग टीप आली होती. कृतान्न वर्ग आपण याच्यात बघतोच ना, सहाव्या अध्यायामध्ये आपण कृतान्न वर्ग बघितलेलं आहे, ते मांस पेंड पेय वगैरे ते आपण याच्यात बघितलेलं आहे, तर तेच लिहू शकतो. आणि टिप्पणीमध्ये तुम्ही श्लोक जरी नाही लिहिला तरी चालते, श्लोक नाही लिहिला तरी चालते. म्हणून नाही का आता मला असं वाटतं की आपण नाही का या गोष्टीवर जास्त टाइमपास केल्यापेक्षा जे आपले क्लिनिकल सब्जेक्ट जास्त आहेत, आता तुम्हाला हे बघा, तुम्हाला परिभाषा नाही का भरपूर परिभाषा येतात, परिभाषा भरपूर येतात, ठीक आहे. याला वेटेज आहे पंधरा मार्काचं, आपल्याला कोणते पण तीन विचारतात, तीन विचारतात. तर आता आपण काय करायचं, पूर्ण परिभाषा दोन ते तीन वेळा दोन ते तीन वेळा रीड करायच्या, ओन्ली रीड करायच्या. ठीक आहे. आता जर का जे डेली प्लॅनर चालू आहे त्या हिशोबाने नाही का दोन दिवस मी दोन दिवस मी दिले होते संहिताला, आता तिसरा दिवस चालू होते, आता उद्यापासून तिसरा दिवस चालू होईल, आज व्हिडिओ येईल हा, उद्या तिसरा दिवस चालू, उद्या उद्या तिसरा दिवस असेल तर त्या दिवशी तुम्हाला हे करावं लागेल ना, सर्व रीड करावं लागेल ना. तुम्ही फर्स्ट डे नाही का Sanskrit paper one paper one तुम्ही इतका स्ट्रॉंग ठेवा, पेपर टूमध्ये तुम्ही वेळेवर लिहू शकता ना. टिप्पणी परिभाषा अवघड नाही तर पण निरुक्ती परिभाषा करणं आवश्यक आहे. मी फोकस कशावर करेल, मी जेव्हा तुम्हाला मी आता पेपर टूमध्ये पेपर टूमध्ये आता तुम्हाला मी याच्यातच सांगतो, पेपर टूमध्ये मी फोकस कशावर करणार हो. पेपर टूमध्ये फक्त टॉपिक काय येतील तुमचे, आता निरुक्ती परिभाषा हे मी हे मी अजून जास्त करून फायदा नाही, तुम्हाला पण टाईमपास मला पण टाईमपास, व्हिडिओ लंबा करून फायदा नाही. मी का फालतू मला व्ह्यूज व्ह्यूज नाही पाहिजे, तुम्ही आले फालतू मी हे टाकून मी पूर्ण तुम्हाला अर्धा घंटा तर बसवून नाही, त्यापेक्षा अर्धा घंटा तुम्ही नोट्स वाचल्या ते तुम्हाला जास्त बेनिफिट देईल. निरुक्ती मी किती सांगितलं जवळपर्यंत तुम्ही वाचणार ना, माझ्या बोलण्यापेक्षा ऐकल्यापेक्षा व्हिडिओ ऐकल्यापेक्षा तुम्ही निरुक्ती नोट्समध्ये वाचू शकता. ठीक आहे. निरुक्ती परिभाषा तुम्हाला करायच्या म्हणजे करायच्याच आहेत निरुक्ती परिभाषा. नंतर नंतर नेक्स्ट टॉपिक येते आपला, मी शिकणारो आयुर्वेद इतिहास. आयुर्वेद इतिहास आयुर्वेद इतिहास आपल्याला आपल्याला चांगला, मी आयुर्वेद इतिहासाचे दहा टॉपिक येतं. आयुर्वेद इतिहास मी तुम्हाला व्यवस्थित नाही का नोट्स समजून सांगतो, नोट्समध्ये व्यवस्थित ते आपण आयुर्वेद इतिहास नाही का व्यवस्थित घेणार आहोत आपण व्यवस्थित. उद्या मी नाही का उद्या मी तुमच्या आयुर्वेद इतिहासावर तुमचे टॉपिक व्हिडिओ टाकतो. आयुर्वेद इतिहासावर दोन पार्टमध्ये हो का तीन पार्टमध्ये हो, जसं जसं डिवाईड झालं तसं मी तुम्हाला आयुर्वेद इतिहास व्यवस्थित करून टाकतो. कारण की तेच इम्पॉर्टंट आहे, तेच तुम्हाला रिवाईज करण्यासारखं आहे, ते शिकवण्यासारखं आहे. बाकी पेपर टूमध्ये अन्वय आणि हे आणि ते नंतर येते प्रयोग परिवर्तन प्रयोग परिवर्तन परिवर्तन हे टॉपिक येतं जे मी शि सांगू शकतो. बाकी ते अन्वय अन्वयमध्ये मजा आहे, पण निरुक्ती परिभाषा हे मी किती सांगू हे तुम्हाला समजणार नाही, याच्यात शिकवण्यासारखं काही नाही, याच्यात अंडरस्टँडेबल काहीच नाही. बाकी संधी समास येतं, म्हणजे संधी समास म्हणजे पदच्छेद वगैरे येतं, त्याच्यात संधी समास येते, व्याकरण येते, तर मी श्लोक तुम्हाला एक्सप्लेन करून सांगू शकतो किंवा अन्वय लिहायचा कसा, अन्वयाच्या ट्रिक सांगू शकतो मी तुम्हाला, चार पाच याचा मी तुम्हाला अन्वय लिहून दाखवू शकतो, ते सोडून दाखवू शकतो. ते आपण तिच्यावर टाईम घालून चांगलं आहे, तर याच्यावर टाईम वेस्ट करून काहीच फायदा नाही. निरुक्ती परिभाषा तुम्ही स्वतः टाईम द्या, स्वतः रीड करा. ठीक आहे. तर आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटू, याला लंबे करून फायदा नाही, आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटू. ठीक आहे. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण प्रोबॅबली आयुर्वेद इतिहास चालू करून टाकतो. मी आयुर्वेद इतिहास चालू करतो म्हणजे आपल्याला तुम्हाला पण ताण नाही, मला पण ताण नाही. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला पण सिलेबस कंप्लीट होण्यासारखं वाटते. ठीक आहे, चालते. आता तर सिलेबसचं ताण नका घेऊ, मी एक दोन दिवसात सिलेबस आटपून टाकतो. तर फक्त तुम्ही स्टे सोबत राहा, चॅनलला फॉलो करा व्यवस्थित. तुम्ही चॅनलला फॉलो इन the sense मी जे सांगते त्याला फॉलो करा.
ना की लेक्चर फॉलो करा. मी जे सांगते ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने फॉलो करा. नाही तर तुम्ही काय कराल, तुमच्या हिशोबानं चॅनलवर आले, तुम्हाला तुमच्या हिशोबानं व्हिडिओ दिसायले, सध्या चालू काय आहे तुम्ही बघत वेगळेच काही बसले, ते नका करू. ठीक आहे, चालते. आणि तुम्हाला काही डाऊट वाटला तुम्ही पर्सनली मला मॅसेज करा, ग्रुपवर मॅसेज करा, मी रिप्लाय देतो. टेलिग्राम ग्रुपवर सध्या जॉईन व्हा, हे दहा पंधरा दिवस खूप इम्पॉर्टंट आहे. तर टेलिग्राम ग्रुपवर जोपर्यंत प्रिपरेशन चालू आहे टेलिग्राम ग्रुपवर जॉईन राहा. ठीक आहे, चालते, आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटू. लिंक कशात आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये. ठीक आहे, चालते, भेटू नेक्स्ट लेक्चरमध्ये.